नमस्कार, मी प्रमिला, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला आता आपण आज मिसळ करणार आहोत, कोल्हापुरी मिसळ करायची आपल्याला. तर आपण बघूया काय काय साहित्य घेतलंय ते. हे आपण अर्धा पाव मटकी घेतले, हे कोंब आलेली मटकी आहे. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतले आणि मी हे घरीच भिजवून असे कोंब काढून घेतलेले हे बघा. तर त्याच्यासाठी आपण इतकं साहित्य घेतलंय. तर कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, लसूण घेतलाय, खोबरं घेतलंय, गरम मसाला, हे धने, तीळ, खसखस, आपण इकडे जिरे घेतलेत, मीठ, हा कांदा लसूण मसाला, हिंग आणि गरम मसाल्यामध्ये आपण ही दालचिनी पावडर घेतले, हे वे वेलदोडे चार घेतलेत, हे चार पाच लवंगा घेतले, चार पाच मिरे, एक चक्री फूल आणि तीन आपण बेडगी मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं आलं आणि कोथिंबीर कढीपत्ता आपण फोडणीसाठी घेतलाय आणि हा बटाटा घेतलाय. ही वेगळी बटाट्याची भाजी सुद्धा आपल्याला करायची आणि आपण ह्याच्यासाठी आता फरसाण वापरणार आहे ते. चला आता कांदा आपण टाकून घेतलाय, लसूण पण टाकूया, आपण सगळं एकत्रच भाजायचंय. खोबरं पण घ्यायचंय हे वाटीवर, आपल्याला हे चार माणसांसाठी करायचे. तर ह्या त्या आधी आपण हे छान भाजून घ्यायचंय आणि मी साईडला हा गॅस पण चालू केलेला आहे आणि मी पाणी ठेवलंय गरम करण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मटकी छान उकडून घ्यायची आहे. चला आपण पाणी गरम झालंय, मटकी टाकून घेऊया याच्यामध्ये आणि पाच ते दहा मिनिटासाठी छान उकडून घेऊया. आणि ह्या पाण्याचा आपल्याला मिसळीसाठी आपल्याला रस्सा तर्री करून घ्यायची आहे. हेच पाणी वापरणार आहे आपण. मटकीचा स्टॉक जो निघेल तोच आपल्याला घ्यायचा आहे. आता झाकून ठेवूया आणि ही थोडा वेळ मटकी आता आपल्याला उकळू द्यायची आहे थोडा वेळ. आपला आता हा कांदा आणि खोबरे भाजलेला आहे, ह्याच्यातच आपण हे टोमॅटो टाकून घेऊया. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण मी तरीसाठी घालणार आहे. टोमॅटोने तरीला रंग पण छान येतो आणि चवही छान येते, म्हणून मी घालणार आहे. तर आपण इकडे आता मटकी पण उकळते छान, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया अगदी चवीनुसार. आपल्याला मट मटकी पण ही दहा मिनिटासाठीच उकडून घ्यायची, खूप नाही उकडायची. मटकीची पण भाजी आपल्याला करायची आणि बटाट्याची सुद्धा भाजी थोडीशी करून घ्यायची आणि तर्री वेगळी करायची.
झालाय आपला आता मसाला. आता आपण हा काढून घेऊया. आणि आता आपल्याला गरम मसाले सगळे भाजून घ्यायचे. आता आपण गरम मसाले पण हे थोडे थोडे भाजून घेऊया. हे दालचिनी पावडर मी करून घेतली मिक्सरला वाटता यावी म्हणून. हे चार वेलदोडे, ह्या चार पाच लवंगा, हे चार पाच मिरे, हे एक चक्री फुल असं तोडून घालूया. आणि या तीन मिरच्या घेतल्यात बेडगी मिरच्या, आणि हे एवढं आलं घेतलंय. धने एक चमचा घेतलाय आपण. तीळ आणि खसखस हे पण एक एक चमचा घेतले, हे पण टाकून घेऊ याच्यामध्ये. अगदी हलकाच भाजून घ्यायचा आपल्याला, जास्त नाही करपवायचा. आपण काढून घेऊया. आणि आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. बघा आपला मसाला हा सगळा भाजून झालाय. हा मसाला आणि हा गरम मसाला हे दोन्ही भाजून झाले. हे थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. आपण थोडंसं तेल घालून घेऊ. आपल्याला मटकीची आणि बटाट्याची दोन्ही भाज्या बनवायच्या, ते अगदी थोड्याशा तेलावरच परतायचे आणि तर्रीसाठी जास्त तेल वापरायचे आपल्याला. तर ह्याच्यासाठी मी आता थोडे जिरे टाकून घेणार आहे. थोडेसे जिरे टाकू. चला, जिरे आपली झालेली आहे तडतडली. आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. ही हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट आहे, ते पण आपण अर्धा चमचा टाकून घेतले. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्हाला कशी बटाट्याची भाजी तिखट हवी तसं तुम्ही टाकून घ्या. मी ही तिखट मिरची वापरलेली आहे, मी अर्धा चमचा टाकले. आणि हा बटाटा घालून घेऊया याच्यावरती. हे बघा, हे मी दोन बटाटे घेतलेले, आपल्याला चार माणसांसाठी करायचे. इतका बटाटा पुरेसा आहे, दोन बटाटे पुरेसे आहेत. आपण थोडी हळद घालूया, छान परतवूया. हे बघा आपली मटकीचं पण उकळतंय छान. आपण मीठ घातले त्याच्यात, आपण थोडी हळद टाकूया आणि आता बंद करून घ्यायचंय एक दोन मिनिटात. थोडा वेळ आणखी उकळू द्या दोन मिनिटं. थोडंसं आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि कोथिंबीर पण टाकून घेऊ थोडीशी. आपली बटाट्याची भाजी आता तयार झाली. थोडी आपण परतवूया आणि काढून घेऊया. आपण गॅस बंद करू आता आणि ही भाजी काढून घेऊया.
आपली मटकी पण झाली आता छान आहे बघा शिजून. तर आता हे आपण गॅस बंद केलाय आणि आता आपल्याला हे पाणी ओतून काढायचंय आणि ह्याच पाण्याचं आपल्याला छान मिसळीसाठी तर्री बनवून घ्यायची. हे पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून काढूया. आपण हे सर्व पाणी असं निथळून घेऊया. आता आपल्याला मटकीची भाजी पण करून घ्यायची आहे. चला आता आपण पॅन पण मांडून घेतलेला आहे गॅसवर आणि आपल्याला आता मटकीची भाजी करायची. बघा मटकी छान आपली अशी उकडून झाली आणि हे उकडलेलं पाणी असं आपण काढून घेतलंय. हे मटकीचा स्टॉक, ह्याची आता आपल्याला तर्री करायची. आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आपल्याला कांदा हे असं काही घालायचं नाही. थोडेसे जिरे टाकू, थोडासा कढीपत्ता, आपण चवीनुसार लाल तिखट पण टाकून घ्यायचंय. थोडे धने पावडर टाकू आणि थोडा गरम मसाला पण टाकू चवीनुसार. की आपण सगळी याच्यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि कोथिंबीर पण घालूया आणि छान परतवून घेऊया मटकी. बघा आपली मटकी पण किती छान झाली. बघा आता अशी परतवून घ्यायची आहेत मटकी आणि थोडा वेळ आपण झाकण घालूया आणि तर्रीचा मसाला आता वाटून घेऊ आपण. मसाला आपला आता तयार आहे. आता हा वाटून घेऊया आपण, थोडा थोडा घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान बारीक वाटून घेऊया. मग तर्री करायची आपल्याला. आता झालेली आहे आता आपली मटकी पण. आता आपण हा पॅन बाजूला ठेवूया आणि आपण तर्रीची आता तयारी करूया. बघा आपण आता हे तेल ठेवलंय आणि हे तेल थोडंसं मी जास्तच घेतलंय. आपल्याला आता तर्री करायची आहे ना. मी चार पाच चमचे घेतले, मोठे चमचे, पोह्याचे चमचे, ते चार पाच पाच एक चमचे साधारण हे तेल आहे. आपण आता कांदा लसूण मसाला टाकून घेऊया चवीनुसार. तुम्हाला किती जसं तिखट हवं तसं तुम्ही टाकून घ्या. आणि हा आता आपण वाटण केलेला हा मसाला आहे, आता आपण टाकून घेऊया छान. हे बघा हे छान हलवून घेऊ आणि थोडीशी आपण कोथिंबीर सुद्धा घालूया, म्हणजे हे छान तळून निघेल.
आणि हा मसाला आता घालून घेऊया. छान आपल्याला आता हा परतवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, छान आपला आता मसाला परतवून झालाय. तर आपण हा आता मटकीचा जो स्टॉक आपण काढून ठेवला होता तो आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि ही मसाल्याची वाटी पण आपण व्यवस्थित धुवून ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचे. गरम पाणी करून घेतलं हे बघ, बघू शकता. आणि आपल्याला किती पाहिजे तेवढं आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय. आता हे आपल्याला आता चार माणसांसाठी करायचंय. असंच ठेवायचं, नंतर हे थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होईल हे. आता मीठ टाकून घेऊ आपण, चवीनुसार मीठ टाकू आणि थोडा गरम मसाला पण टाकूया वरून. अगदी थोडा टाकायचा आहे, कारण आपण गरम मसाले घेतलेले आहेत, पहिले खडे मसाले टाकलेले आहेत, त्याच्या अंदाजाने आणि तिखटाच्या अंदाजानेच आपल्याला ते टाकायचं आहे. आणि थोडासा हिंग टाकून घेऊ, थोडासा हिंग पण टाकू आणि छान हे असं हलवून घेऊया. आणि छान आता ह्याला उकळी काढायची आपल्याला. चला, आपली तरी पण बघा किती छान उकळली आणि त्याच्यावर तरी पण किती छान आली आहे बघा. आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. ते आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आपली मटकीची भाजी करून तयार आहे. ही बटाट्याची भाजी तयार आहे करून. हे मी असं मिक्स फरसाण घेतलंय तरीमध्ये टाकायला. आणि इथे दही घेतलंय, हे दोन पाव घेतलेत आणि कांदा आणि लिंबू हे वरून टाकण्यासाठी आपण घेतलंय. तर आता आपण वाढून घेऊया, कसं वाढायचं ते मी तुम्हाला दाखवते आता. चला आपण आता ताट वाढून घेऊया. आधी आपण थोडा बटाटा घालून घेऊया. आता आपण ही थोडी अशी मटकी घालून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, असं आपण ताट तयार करायचंय. आता आपण फरसाण घालून घेऊ आणि ह्याच्यावरती आता आपण तर्री घालून घेऊया. तर बघा आपली तर्री किती छान झाली तयार.
आपण थोडासा कांदा घालून घेऊ आणि वरून थोडंसं अजून फरसाण टाकूया. थोडीशी कोथिंबीर अशी लावून घेऊया. आपलं ताट बघा तयार झाले आता. हे कोल्हापुरी मिसळ खाणे.
तर हे बघा, नेहमीप्रमाणे आपल्या मम्मीने आज बनवलेली आहे झणझणीत अशी कोल्हापूरची मिसळ. आणि ह्या मिसळमध्ये तुम्ही बघू शकता की खाली आधी आपण मटकीची भाजी टाकली आहे, मग नंतर बटाट्याची भाजी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर वरती तर्री, ही तर्री इथे ठेव टाकलेली आहे त्याच्यावरती, आणि नंतर वरती असं छानसं असं फरसाण ठेवलेलं आहे. आणि आता आपण खाऊन बघूया कशी झाली आहे ती. मस्त अगदी झणझणीत झालेली आहे मम्मी,
हो ना.
खूपच छान आहे. तर्रीचा असा छान फ्लेवर आणि सर्व भाज्यांचा असा छान फ्लेवर येतोय. तर तुम्हाला पण अशा झणझणीत रेसिपीज बघायच्या असतील तर Pramila's Recipesला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.